शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
नमस्कार, citynews मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सायंकाळच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या बातम्या.
amravati ग्रामीण जिल्ह्यात अवैध वाळू तस्करीवर पोलिसांची मोठी धडक कारवाई झाली असून तब्बल 36,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत दोन वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये सहा आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नेमकं काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati जिल्ह्यात अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी पोलिसांनी मोठी मोहीम सुरू केली आहे. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी शेंदुरजना घाट पोलीस स्टेशन हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्त घालत असताना गुप्त माहितीच्या आधारे ही मोठी कारवाई करण्यात आली. पहिल्या प्रकरणात आरोपी राहुल बाबूराव वानखडे, वय 27, राहणार amravati, याच्या ताब्यातील 10 चाकी टाटा कंपनीच्या हायवा वाहनातून 7 ब्रास अवैध वाळू वाहतूक होत असल्याचे आढळून आले. या कारवाईत वाहन व वाळूसह एकूण 15,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसऱ्या प्रकरणात आरोपी निलेश सुमरलाल धुर्वे, वय 30, राहणार राजुरा बाजार, याला 10 ब्रास अवैध वाळू वाहतूक करताना रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडून वाहन व वाळूसह एकूण 21 लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला. या दोनही प्रकरणात पोलीस स्टेशन शेंदुरजना घाट येथे भारतीय न्याय संहिता व पर्यावरण संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. एकूण 36,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास शेंदुरजना घाट पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे, पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार तसेच पोलीस कर्मचारी यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. amravati ग्रामीण जिल्ह्यात अवैध वाळू तस्करी विरोधात पोलिसांचा कडक इशारा कायम असून अशाच कारवाया पुढेही सुरू राहणार आहेत.
amravati तील गोपालनगर परिसरातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी सुरू असलेल्या रेल्वे अंडरपासच्या कामात आता गती आली आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा चांडक, बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा आणि रेल्वे विभागाचे अधिकारी यांनी शुक्रवारी प्रत्यक्ष उपस्थित राहून कामाचा वेध घेतला. पाहणी दरम्यान आयुक्तांनी ठेकेदार आणि अभियंता यांना कामाच्या गुणवत्तेवर विशेष लक्ष देण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर कामात कोणतेही विलंब होऊ नये यासाठी अधिक मनुष्यबळ तैनात करण्याच्याही सूचना करण्यात आला. आमदार रवी राणा यांनी सांगितले की नागरिकांना दिलासा देणारा हा अंडरपास प्रकल्प अंतिम टप्प्यात आला असून काही तांत्रिक कामे पूर्ण होताच अंडरपासचे उद्घाटन लवकरच करण्यात येणार आहे. या अंडरपासमुळे गोपालनगर, जुना बायपास तसेच नांदगाव पूर्व भागातील हजारो नागरिकांना दररोजच्या वाहतूक कोंडीतून मोठी सुटका होणार आहे.
बिलकुल, गोपालनगर अंडरपास या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांची वेळ घेत आहे आणि लवकरच महानगरपालिकेचे अनेक प्रोजेक्टसुद्धा तयार झालेले आहे, त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हातून उद्घाटन झालं पाहिजे अशी मनपा आयुक्तांची सुद्धा इच्छा आहे, माझी सुद्धा इच्छा आहे की आपल्या गोपालनगर अंडरपासचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी करावं. या संदर्भात उद्घाटनाची पूर्वतयारी म्हणून आम्ही इथे पाहण्यासाठी आलेलो आहे. पूर्ण पाहणी मनपा आयुक्त मॅडमनी सुद्धा केली, रेल्वेचे अधिकारी सुद्धा आहे, कॉर्पोरेशनचे अधिकारी आहे, या ठिकाणी इथले नगरसेवक सुनील भाऊ काळे आहे, स्मृतीताई ढोकेताई या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक बाकीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांच्या उपस्थितीत सगळ्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी करून याचा अहवाल पूर्ण महानगरपालिकेच्या आयुक्त तयार करतील. त्या अहवालानुसार जे ज्या सूचना रेल्वे विभागाला द्यायच्या आहे, जे जे काम अर्धवट आहे ते आयुक्तांच्या माध्यमातून ते पूर्ण केल्या जाईल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी उद्घाटनाची आम्ही तयारी करू. त्याचबरोबर स्कायवॉक संदर्भात सुद्धा या ठिकाणी रेल्वे विभागाला मी निर्देश दिलेले आहे, महानगरपालिका आयुक्तांनी सांगितलं आहे लवकर त्याचं एस्टिमेट तयार करा, जेणेकरून शाळेमध्ये जाऊन उद्घाटन करू.
राजकीय रणधुमाळी. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदूर बाजारमध्ये भारतीय जनता पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्या प्रचारार्थ भाजपचे प्रभावी प्रवक्ते सिद्धांत वानखडे यांची आज प्रभावी आणि उत्साहपूर्ण जाहीर सभा पार पडली आहे. या सभेमुळे प्रभागातील निवडणुकीचे वातावरण आणखी तापले असून भाजपच्या प्रचार मोहिमेने अधिक जोर धरला आहे. मतदारांना भाजपच्या योजनांची माहिती देत वानखडे यांनी विकास कामे आणि पुढील कार्ययोजनेवर प्रभावी भाषण केले.
चांदूर बाजार नगर परिषद निवडणुकीचे वातावरण आता पूर्णपणे तापले आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाने एक प्रभावी जाहीर सभा आयोजित केली होती. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि पूजनाने झाली. या सभेसाठी भाजपचे प्रवक्ते सिद्धांत वानखडे यांनी मतदारांना संबोधित केले. त्यांनी आगामी निवडणुकीचा आढावा घेत भाजप सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. वानखडे यांनी आपल्या प्रभावी भाषणात चांदूर बाजारातील स्थानिक प्रश्न, झालेली विकास कामे आणि भाजपची भविष्यातील कार्ययोजना स्पष्ट केली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सिद्धांत वानखडे यांच्या या व्याख्यानानंतर चांदूर बाजार प्रभागात निवडणुकीचे वारे अधिक वेगाने वाहत असून भाजपची मोहीम आता जोर धरताना दिसत आहे.
ज्या नगरपंचायती आहेत 42, यांचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. याच्यामध्ये 246 म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे नगर परिषदा आणि यातल्या 42 नगरपंचायतमध्ये दोघात मिळून 57 ठिकाणी 50%ची मर्यादा ओलांडली गेली होती. त्यामुळं या सर्व निवडणुका टांगणीला लागल्या होत्या. आज कोर्टाने सांगितलंय, बाठिया कमिशनला बऱ्याच पेटिशनचा विरोध आहे. त्याच्यामध्ये काही जण म्हणतात आकडेवारी जास्त आहे. ओबीसींचं आमचं म्हणणं आहे आकडेवारी जास्त आहे. ओबीसींचं आमचं म्हणणं आहे कमी केली तर त्याच्यावर डिटेल हेअरिंगमध्ये आम्ही ऐकू. त्यामुळं सध्या ह्या 57 ठिकाणी आणि ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत तिथं subject to final outcome of this petition असं कोर्टाने सांगितलेलं आहे. न्यायालयाच्या अंतिम निर्णयाला अधीन राहून हा जो कार्यक्रम जो सुरू केला होता निवडणुकीचा, जसा कार्यक्रम आहे, जशा तारखा आहे तशा घेण्यात यावात. त्यामुळं या सर्व म्युनिसिपल काउन्सिल आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. ओबीसीच्या दृष्टीने एक महत्वाची गोष्ट अशी झाली आहे की कोर्ट म्हणलं या संदर्भामध्ये जस्टिस खानविलकर यांचं जे जजमेंट आहे ते 3 जज बेंचचं जजमेंट होतं. त्यामुळं आपल्याला त्या संदर्भामध्ये मोठं बेंच, लार्जर बेंच करावं लागेल आणि 21 जानेवारीला याच्याबद्दलची सुनावणी ठेवलेली आहे आणि 21 जानेवारीला 3 जज बेंच कॉन्स्टिट्यूट होईल आणि हे सर्व ऐकलं जाईल. त्यामुळं ओबीसीच्या संदर्भामध्ये आम्हाला नक्कीच दिलासा देणारी गोष्ट आहे. ओबीसीचे आता जे काय वाढीव सीट्स होते ते तसेच कायम राहतील. याच्यामध्ये कोर्टाने पुढे जाऊन असं पण सांगितलेलं आहे की इलेक्शन कमिशनने कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की 336 पंचायत समिती, 32 जिल्हा परिषदा आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन 29 याच्या पण निवडणुका प्रलंबित आहेत, त्याचा कार्यक्रम चालू नाही झालेला. या संदर्भामध्ये कोर्टाने स्पष्ट संकेत दिलेत, आदेश दिलेत की या पण निवडणुका घेण्यात याव्या. या सर्व निवडणुका 50%ची मर्यादा राखून घेतल्या जाव्या असे निर्देश इलेक्शन कमिशनला आज मान्य कोर्टाने दिलेत. म्हणजे ज्या प्रलंबित आहेत महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, त्या पण निवडणुकींचा मार्ग आता मोकळा आहे. फक्त अट एक सांगितली की 50%ची मर्यादा ओलांडली नाही पाहिजे. आणि याच्यामध्ये पण तेच त्यांनी आदेश लागू केलेला आहे की ह्या पण निवडणुका subject to final outcome of that petition, म्हणजे 50%ची मर्यादा जर कदाचित ओलांडली गेली एक्सेप्शनल केसमध्ये तर त्या संदर्भात या निवडणुका पण तशाच होतील. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झालाय.
57 जे जागा आहेत त्यांचा मार्ग मोकळा नाही झाला, राईट?
टक्क्याची मर्यादा ओलांडायची नाही, पण जर ओलांडली गेली तर तोही आमच्या निर्णयाला बांधील असेल असंही कोर्ट म्हणालं.
जागा आहे जिथे 50% ओलांडले गेले.
नक्कीच 57 ज्या जागा आहेत त्या 57 जागेचा पण मोकळा झालेला आहे. फक्त subject to final outcome of that petition असं ते झालेलं आहे. त्यामुळं आज नक्कीच OBC असतील किंवा राजकीय पक्ष असतील आणि लोकप्रतिनिधी असतील यांनी सुटकेचा श्वास आज टाकला असेल.
सांगायचं तर सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका त्वरित जाहीर करायच्या आहेत, नागपूर आणि चंद्रपूर, कारण सगळ्याच निवडणुका पुढे जातात की काय अशी शंका होती. आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणलं की महानगरपालिका फक्त 2 अफेक्टेड आहेत, तर सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की subject to outcome of the petition सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करा. जो ऑनगोईंग प्रोग्राम आहे तो सुद्धा चालू ठेवायचा आहे. फक्त 57 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये subject to outcome of the court जे काही रिझल्ट होईल त्याच्या आधारे फक्त त्यांचं थोडंसं आता टांगणीवर राहणार आहे की उद्या चालून जर निकाल जर काही झाला तर त्यांच्या एखाद्या वेळेस कदाचित असं होऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं जे आहे नाही, आणि सगळ्यात शेवटचा जो महत्वाचा मुद्दा आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या बाबतीमध्ये राज्य निवडणूक आयोगाला मुभा देण्यात आली की जिथं 50% पेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा जाते तिथे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
काय आलंय निर्णय काय काय
बाकीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा त्यांना नोटिफाय करायला सांगितलेले आहेत. उर्वरित सुद्धा ते 50% मर्यादा विचारात घेऊन नोटिफाय करू शकतात.
21 जानेवारीला आता पुन्हा सुनावणी होणार आहे.
पुन्हा सुनावणी 21 जानेवारीला होणार आहे. पण सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की सगळ्या कॉर्पोरेशन्स इन्क्लुडिंग BMC आता नोटिफाय होणार आहेत.
नाही, पण तुम्ही एक मुद्दा संभाजीनगरचा आणि नवी मुंबईचा उपस्थित केला, तिथे तिला निवडणुका होईल.
आपण सर, त्यात एक मुद्दा आहे,
सगळ्यात महत्वाचं असं आहे, संभाजीनगर, नवी मुंबई, BMC सगळ्या कॉर्पोरेशनच्या आता इलेक्शन्स नोटिफाय होतील. थोडासा त्याला विरोध झाला, मात्र आम्ही सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की 11 वर्षापासून पूर्वी निवडणुका झालेल्या आहेत आणि अनेक वर्षांपासून निवडणुका प्रलंबित आहे, त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेऊन त्वरित महानगरपालिका
आता निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत, ती 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडणाऱ्या असतील की?
खास करून जिल्हा परिषद आणि महानगरपालिका.
सगळ्या निवडणुका ज्या आहेत महानगरपालिकेच्या त्याच्यात फक्त 2 महानगरपालिका ह्या 50% मर्यादा ओलांडतात, नागपूर आणि चंद्रपूर. जेव्हा हे सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं, बाकी ठिकाणी ती ओलांडल्या जात नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये सुद्धा 50% आरक्षणाची मर्यादा ठेवूनच निवडणुका नोटिफाय करायला लागतील जर करायच्या असतील तर. आणि जो प्रोग्राम सुरू आहे त्यात मात्र जे दिलंय तसंच आरक्षण राहील.
जर ती पुढे जिल्हा परिषद आणि महानगरपालिकामध्ये जर पुढे गेले तर कोर्ट असंही म्हणालं की आमच्या त्या निर्णयाला ते त्या निवडणुका देखील बांधील असतील.
बांधील राहील.
ज्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत त्या 57च्या बाबतीमध्ये जो निकाल 21 जानेवारी येईल आहे त्यावर या उमेदवारांचं भवितव्य ठरेल 57 मध्ये. मात्र सद्यस्थितीमध्ये 21 जानेवारीला काय निकाल येतो यावर ते सर्वस्वी अवलंबून असेल. तर आपण जर सगळ्यात महत्वाचं आजच्या हिअरिंगमध्ये महाराष्ट्रासाठी खरोखरच एक ऐतिहासिक दिवस आहे की महानगरपालिका जिथे अनेक महानगरपालिकांच्या 11 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या, 5 वर्ष झाले, इथं प्रशासक आहेत अनेक महानगरपालिकांवर, त्या त्वरित नोटिफाय करायला सांगितलं, ज्यामध्ये बीएमसीचा सुद्धा समावेश आहे.
अनेक वर्षांपासून
बीएमसी आहे, पुणे आहे, नाशिक आहे, नागपूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या कॉर्पोरेशनचे नोटिफाय झालेले आहेत.
सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत त्या निवडणुका पूर्ण करायच्या होत्या, त्याचं काय होणार आहे?
आता ती मर्यादा जर राज्य निवडणूक आयोगाला जर समजा त्यामध्ये काही अडचण असेल तर त्यांना सर्वोच्च न्यायालयात अर्ज सादर करावा लागेल, पण
लातूर शहरातून एक धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. शाळेत सुरक्षित असायला हव्या अशा चिमुकल्या मुलींवर शाळेतच लिपिकाने विनयभंग केल्याचा गंभीर आरोप झाल्याने संपूर्ण लातूर हादरून गेला आहे. पालकांचा संताप, शाळेत गोंधळ आणि पोलिसांची तात्काळ कारवाई. नेमकं काय घडलंय बघूया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
लातूर शहराच्या पूर्व भागातील एका शाळेत घडलेल्या या धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. शाळेतील लिपिकाने अल्पवयीन शाळकरी मुलींवर विनयभंग केल्याचा गंभीर आरोप समोर आला असून ही बाब उघडकीस येताच पालकांमध्ये संतापाचा उद्रेक झाला. घटना समजताच पालकांनी तात्काळ शाळेत धाव घेतली आणि लिपिका विरोधात गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी लिपिका विरुद्ध बीएनएस कलम 74, 75, 79 तसेच पॉस्को कायद्याच्या कलम 8 आणि 12 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकाराची माहिती असूनही ती लपवून ठेवल्याच्या आरोपाखाली दोन शिक्षकांवरही पोस्को कायद्याच्या कलम 21 अंतर्गत कारवाई करण्यात येत आहे. या घटनेमुळे शाळेच्या सुरक्षिततेवर, कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गुरुवारी शाळा परिसरात तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले, तर पीडित मुलींसाठी तात्काळ समुपदेशन सेवा सुरू करण्यात आली आहे. पालकांनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली असून आता फक्त कारवाई नव्हे तर संपूर्ण व्यवस्था बदलावी लागेल असा इशाराही प्रशासनाला दिला आहे. ही घटना केवळ एका शाळेचा विषय नसून संपूर्ण समाजाच्या सुरक्षेचा आणि पालकांच्या विश्वासाचा प्रश्न बनला आहे.
amravati तून एक हृदयद्रावक बातमी. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, हास्य सम्राट आणि Mirza Express fame Doctor Mirza Rafi Ahmad Beg यांचं आज पहाटे निधन झालंय. त्यांच्या खुमासदार शैलीने आणि विनोदी अंगाने संपूर्ण महाराष्ट्राला हसविणारा, विचार करायला लावणारा एक तेजस्वी तारा काळाच्या पडद्याआड गेला आहे. वयाच्या 68व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्या जाण्यानं साहित्य विश्वास, विशेषतः विदर्भातील काव्यक्षेत्रात शोककळा पसरली आहे.
या महान हास्य कवीला सिटी न्यूजकडनं विनम्र श्रद्धांजली.
मराठी साहित्य विश्वातील उज्ज्वल नाव, विनोद, व्यंग, ग्रामीण वास्तव आणि वऱ्हाडी भाषेचा अप्रतिम संगम साधणारे Mirza Express fame Doctor Mirza Rafi Ahmad Beg यांचे आज सकाळी 6:30 वाजता निधन झाले. ते 68 वर्षांचे होते. मूत्रपिंडाच्या आजाराने त्रस्त असलेल्या मिर्झा बेग यांच्यावर amravati त उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील धनज माणिकवाडा हे त्यांचं मूळ गाव. सध्या amravati च्या वलगाव रोडवरील नवसारीतील मिर्झा एक्सप्रेस या घरात ते वास्तव्यास होते. त्यांच्या पश्चात पत्नी फातेमा मिर्झा, अभियंता मुलगा रमीज आणि महाजबी व हुमा या दोन मुली असा परिवार आहे. त्यांच्यावर आज दुपारी 2 वाजता amravati येथील ईदगाह कब्रस्तानात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. विदर्भ साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले मिर्झा बेग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या विनोदाने लोकांना भुरळ घालत. तब्बल 20 काव्यसंग्रह आणि 6000हून अधिक काव्य मैफिली, मिर्झा एक्सप्रेस याद्वारे त्यांनी साहित्य विश्वात अनमोल योगदान दिलं. फक्त 11व्या वर्षी त्यांनी कविता लिहायला सुरुवात केली आणि 1970 पासून व्यासपीठावर दमदार उपस्थिती लावली. पुढील 50 वर्ष ते विदर्भ मराठवाड्याच्या कवी संमेलनाचे केंद्रबिंदू ठरले. मिर्झाजी कहीन हा त्यांचा लेखमाला तुफान लोकप्रिय झाला. ग्रामीण भागातील प्रश्न, शेतकऱ्यांचे दुःख, राजकीय वास्तव, सामाजिक विसंगती हे सगळं त्यांनी नर्म विनोदी शैलीत मांडलं. जांगळगुत्ता, मोठा माणूस, उठ आता गणपत, सातवा महिना अशा त्यांच्या कविता महाराष्ट्रभर लोकप्रिय झाल्या. विदर्भातील संत फकीरजी महाराज मंदिर ट्रस्टचे ते ट्रस्टी होते. यवतमाळातील प्रभावी सामाजिक राजकीय व्यक्तिमत्व असलेल्या मिर्झा रज्जाक बेग उर्फ भाईजी यांचे ते सुपुत्र. नागपूरचे ज्येष्ठ विधिज्ञ फिरदोस मिर्झा हे त्यांचे चुलत बंधू. वऱ्हाडी भाषेच्या प्रसारात त्यांचं योगदान अमूल्य. दिल्लीपासून मुंबईपर्यंत त्यांचे कार्यक्रम गाजले आणि मराठी साहित्य विश्वाला एक अनोखी हास्यशैली दिल्यानं त्यांचं कार्य सदैव स्मरलं जाईल. citynews तर्फे त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन.
महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका ठरलेल्या वेळेतच होणार आहे. निवडणुकीला कोणतीही स्थगिती नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने आज स्पष्ट केलं आहे. आरक्षणाची 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याची तक्रार नोंदविल्यानंतर आजच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र सुप्रीम कोर्टाने राज्य निवडणुकीला स्थगिती देण्यास स्पष्ट नकार दिला आहे. तथापि ज्या 40 नगर परिषदा आणि 17 नगरपंचायतीमध्ये आरक्षण 50 टक्क्यांपेक्षा जास्त आहे, त्यांचे निकाल मात्र अंतिम निकालाच्या अधीन असतील, असं कोर्टाने सांगितलं आहे.
या प्रकरणाची पुढील सुनावणी जानेवारी 2026च्या दुसऱ्या आठवड्यात तीन न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर होणार आहे.
महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांबाबत शुक्रवार 28 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात महत्वाची सुनावणी झाली. राज्यात 57 नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची 50 टक्क्यांची मर्यादा ओलांडण्यात आली असल्याची तक्रार दाखल झाली होती. त्यामुळे या निवडणुकांना स्थगिती मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष होतं. सुनावणी दरम्यान वरिष्ठ वकील इंदिरा जयसिंग यांनी बांटी आयोगाच्या अहवालावर आक्षेप घेतला, कारण हा अहवाल ओबीसींची संख्या कमी दाखविण्यासाठी तयार केल्याचा आरोप त्यांनी केला. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी या प्रकरणाला गंभीर असल्याचं सांगत जानेवारी 2026च्या दुसऱ्या आठवड्यात हे प्रकरण तीन न्यायाधीशांच्या खंडपीठांसमोर सुनावणीस ठेवणार असल्याचं स्पष्ट केलं. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार फक्त 40 नगर परिषद आणि 17 नगरपंचायतींमध्येच आरक्षण 50 टक्क्यांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठरल्याप्रमाणेच होतील, पण निकाल न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन ठेवले जातील. तेलंगणामध्येही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती आणि तेथील उच्च न्यायालयाने निवडणुका स्थगित केल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्रातही तशीच परिस्थिती निर्माण होते का, याची उत्सुकता होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने कोणतीही स्थगिती न देता निवडणूक प्रक्रियेला परवानगी दिली आहे.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
आराधना होलसेल.